श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या चरणी मी नमस्कार करून मी आज व्हिडिओला सुरुवात करत आहे. गुरुपौर्णिमानिमित्त आजपासून जी सेवा करायची आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, म्हणजे आपण आपले जे गुरु आहेत त्यांच्या चरणी आपल्याला ती सेवा चालू करायची आहे गुरुपौर्णिमापर्यंत. तर आपल्याला कोणा स्वामी समर्थांचे, स्वामी समर्थ असतात गुरु किंवा मग महादेव असतात गुरु, कोणाचे कोणी आपलं गजानन महाराजांचे जे काही आहे आपण गुरुपौर्णिमापर्यंत त्यांचा उत्सव साजरा करायचा आहे. त्या दिवशीपर्यंत आपल्याला जे आपल्याला जमेल ती सेवा करायची आहे. स्वामींची सेवा ह्याप्रमाणे आहे. आपण स्वामींच्या सेवेसाठी प्रथम आपण गणेशांना वंदन करून आपण प्रथम गणेशांचा आपण आपल्याला एक माळ जप करायचा आहे. नंतर स्वामींचा 11 माळी आपल्याला जप करायचा आहे. गायत्रीचा मंत्र, कुबेर मंत्र याप्रमाणे आपण ते मंत्र म्हणून आणि नंतर गुरु स्वामी चरित्रांना सारामृताला आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला रोज एक ते 18 अध्याय आपल्याला रोज वाचन करायचं आहे आणि नंतर आपल्या इच्छेप्रमाणे आपण त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. कोणी सकाळी कोणी संध्याकाळी कधीही करू शकता. आपल्या गुरूंसाठी आपले संरक्षण होण्यासाठी किंवा आपल्या काही मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी गुरूंच्या चरणी आपण सगळ्या सेवा सहाय्य करून त्यांना आपल्याला ना सहाय्य करा. याप्रमाणे आपण गुरूंचरणी आपण प्रार्थना करायची आहे. याप्रमाणे आपण सेवा रोज करायची आहे गुरुपौर्णिमापर्यंत. सर चला तर आपण सारामृताला सुरुवात करूया. आता अधिक बोलले राहू द्या. सद्गुरूला जीव प्राण मानून त्याशिवाय सारामृत असे दुसरे काही नाही असे समज. त्याच्या वचनात असावे, दुसरे काही करू नकोस. मग फारसे आयास न पडता तुला स्वस्वरूपाची प्राप्ती होईल. जेणेकरून गुरूंची कृपा वाढत जाईल अशा रीतीने वागत जा. गुरूंच्या मनाला दुःख होईल असे वर्तन कधी करू नका. गुरूंचा महिमा अपरंपार आहे. गुरु परमपूज्य हा परमाहूनही पार आहे. ही गोष्ट तुला ठाऊक नाही, म्हणून विशेष पद्धतीने मी तुझ्या निदर्शनास आणीत आहो. आता आपले तन मन आणि धन ही गुरुचरणी अर्पण करा. या जगात त्यांच्या वाचून दुसरे दैवत नाही. गुरूंच्या भयाने गुरूंचे मन दुखवेल अशा भीतीने तू जर त्यांच्याशी प्रेमाने आपलेपणाच्या भावनेने वागशील तर भृगीकीट न्यायाने भृगींच्या भयाने आळी जशी भृंगीरूप होते त्याप्रमाणे तुला आत्मस्वरूपाची प्राप्ती होईल. आळीला जसे कीटकतत्व प्राप्त होते त्याप्रमाणे गुरु तुला सायुज्य मुक्ती देईल. मग खरोखर तू सुखी होईल, स्वरूपाचे ठाई रमणार होशील. याप्रमाणे गुरूंचा महिमा आहे, सार्थ परमामृत आहे. त्याप्रमाणे आपण गुरूंची सेवा करावी. गुरूंना नमस्कार करून आपण ज्या गुरूंच्या चरणी नमस्कार करून आपले ज्या काही आहे सेवा आपण त्यांना अर्पण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.